पांढरे केस काळे करण्यासाठी आपण हा जो डाय बनवून तयार करणार आहोत ना, तो पटकी झट रिझल्ट देणारा आहे. बनवायची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे आणि वापरण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. बघा, बऱ्याचदा होतं काय की आपण घाई गडबडीमध्ये असतो आणि तेव्हा आपल्याला एक प्रॉपर पद्धतीनं आपले केस जे आहेत ते काळे करणं शक्य होत नाही. म्हणजे मेहंदी लावणं, परत इंडिगो लावणं, अशी ही जी प्रोसेस आहे ती थोडीशी वेळ खाऊ आहे. 2 ते 3 दिवस यासाठी लागतात. पण हा जो आपण डाय बनवणार आहोत तो पटकी झट म्हणजे तुम्हाला 5 मिनिटामध्ये बनवून लावता येतो आणि लगेच तुम्हाला रिझल्ट मिळतो. यासाठी तुम्ही जर बाहेर कुठं जात असाल तर हा डाय जो आहे तो तुम्ही ट्राय करू शकता, 100% रिझल्ट तुम्हाला येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यासाठी आपल्याला पहिली वस्तू जी लागणारी आहे ती आहे कलोंजी. आता कलोंजी म्हणलं की बऱ्याच जणी प्रश्न विचारतात, बऱ्याच ताई प्रश्न विचारतात की कलोंजी म्हणजे नेमकं काय. आता माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढं पण याला ओळखलेली आहे तर कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया. बऱ्याच ताई कमेंट करतात की कलोंजी म्हणजे काळे तीळ वगैरे. ताईंनो तसं काही नाही आहे. कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया, एवढं लक्षात ठेवा. आणि हे तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला कुठंही मिळेल, म्हणजे ग्रॉसरी दुकानातसुद्धा मिळेल आणि जे बी बियाणे मिळतं ना तिथंसुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. तर आपल्याला कलोंजी हवी आहे तर आपण सगळ्यात अगोदर गॅसवरती तवा ठेवणार आहोत. पॅन ठेवा, तवा ठेवा, कोणतंही भांडं ठेवा, तुम्हाला ज्याच्यामध्ये पण हे भाजायचं आहे ते तुम्ही ते ठेवू शकता गॅसवरती. आणि त्यानंतर आपल्याला साधारणतः एका वेळेसाठी आपल्याला 4 ते 5 चमचे आपल्याला कलोंजीच्या बिया लागणाऱ्या आहेत, म्हणजे कांद्याच्या बिया लागणाऱ्या आहेत. तर छोट्या चमच्याने 4 ते 5 चमचे आपण कलोंजीच्या बिया घेतलेल्या आहेत, म्हणजे कांद्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आणि आता याला व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. स्लो करा किंवा मीडियम करा चालेल, तर मीडियम गॅसवरती मी याला भाजून घेणार आहे. तर बघा, कलोंजी ऑलरेडीच अगोदरच काळं असतं, आणखीन याला काळं कुठं करायचं आहे, पण करपवायचं नाही एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. व्यवस्थित एकाद मिनिटामध्ये यातून धूर निघायला लागेल आणि एक सुवाससुद्धा यामध्ये मस्त असा सुवास दरवळेल घरामध्ये. आणि त्यानंतर मग तुम्ही काय करू शकता, गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. डायरेक्ट फास्ट गॅसवरती याला भाजून घ्यायचं नाही आहे, तर स्लो किंवा मीडियम गॅसवरती याला व्यवस्थित प्रॉपर पद्धतीनं भाजून घ्या. आणि त्यानंतर गॅस बंद करा आणि थोड्या वेळासाठी याला म्हणजे तवा थंड होईपर्यंत याला या तव्यातच ठेवायचा आहे आणि मधून अधून चमचा या पद्धतीनं फिरवत राहायचा आहे. आता हे व्यवस्थित भाजलेलं आहे, मी गॅस बंद करते आणि तव्यातच याला सोडून देते थंड होण्यासाठी. तर बघा, 5 मिनिटांमध्ये हे थंड होईल आणि त्यानंतर बघा व्यवस्थित याला काढून घ्यायचं आहे.
कलोंजीमध्ये अशा काही प्रॉपर्टीज असतात ज्या की आपले केस जे आहेत ते काळे करण्यासाठी, नॅचरली काळे करण्यासाठी मदत करते. त्यामुळं कलोंजीचा वापर बऱ्याच सौंदर्य प्रसाधनामध्ये म्हणण्यापेक्षा Hair संदर्भात जे पण प्रोडक्ट्स येतात त्यामध्ये बऱ्याच प्रोडक्ट्समध्ये कांद्याच्या बियाचा वापर केला जातोय. तर बघा, हे अशा पद्धतीचं असं तुम्ही जवळून पाहू शकता. आता ह्याला भाजल्यानंतर ना हे खूप जास्त क्रिस्पी झालेलं आहे आणि यामुळं आपल्याला याला वाटायला सोपं जाणार आहे. तर त्यासाठी बघा आता परत वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे छोटंसं जे मिक्सर असतं त्यामध्ये तुम्ही वाटलात तर खूप छान आहे, कारण की हे प्रॉपर पद्धतीनं वाटलं जातं. आता माझ्याकडे छोटं मिक्सर नाही आहे, त्यामुळे मी जे नॉर्मल मिक्सर आहे, मिक्सरचं भांडं आहे त्याला लावून व्यवस्थित वाटून घेते. आणि इथं बघा इतकं याला वाटायचं आहे, यातून तेल निघेपर्यंत वाटायचं आहे. छोटं जे मिक्सरचं भांडं असतं ना त्यामध्ये पटकन याचं तेल निघतं आणि तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित याची पावडर बनवून घ्यायची. पावडर बनवून परत याचं तेल निघलं पाहिजे. कांद्याच्या बियाचं तेल निघतं, तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ट्राय करू शकता ताईंनो. तर बघा इथं तुम्हाला दाखवते, असं जर हे व्यवस्थित दाबलं गेलं तर यातून तेल निघतं आणि इथपर्यंत आपल्याला याला वाटायचं आहे. छोटं आणखीन पण छोटं जे भांडं असतं किंवा छोटं जे मिक्सर असतं जे आपण ज्यूस वगैरे बनवण्यासाठी वापरतो, छोटं मिक्सर एकदम, त्याला तर हे खूप पटकन वाटलं जातं आणि खूप पटकन याचं तेलसुद्धा निघतं. तर बघा तेल निघेपर्यंत आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे आणि परत आपण एका बाउलमध्ये याला ट्रान्सफर करू. आपण बरेच डाय बनवलेले आहेत, पण त्यामध्ये हा जो डाय आहे ना तो खूप जास्त लवकर रिझल्ट देणार आहे आणि इन्स्टंट रिझल्ट देणार आहे. आता किती दिवस टिकेल, काय टिकेल हे सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, पण हा डाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता, 100% तुम्हाला रिझल्ट येईल. तर बघा काढलेलं आहे, जेवढं पण वाटण झालं होतं आपलं तेवढं ते काढलेलं आहे आणि हे मला एका वेळेपुरतं पुरेसं आहे. आणि तुमचे जर केस खूप जास्त पांढरे असतील तर तुम्ही काय करू शकता की कलोंजीच्या ज्या बिया आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता आणि तुम्हाला अंदाजा येतो. बघा एकदा वापरलं की आपल्याला अंदाजा येतो की आपल्याला आपल्या केसांना किती हवं आहे. आणि आता हे आपलं जे वाटण आहे त्यामध्ये आपल्याला मिक्स काय करायचं आहे बघा, शॅम्पू. हो बरोबर ऐकताय तुम्ही, शॅम्पू मिक्स करायचा आहे. यामध्ये तेल वगैरे मिक्स करायचं नाही आहे, शॅम्पू मिक्स करायचा आहे. पण शॅम्पू माइल्ड शॅम्पू वापरायचा आहे. कोणताही शॅम्पू वापरा तुम्ही, खूप जास्त हार्ड शॅम्पू वापरायचा नाही. हार्ड शॅम्पू जर वापरला तर होतं काय ताईंनो माहीत आहे का, की शॅम्पूची पॉवर जास्त होते आणि या कलोंजीची जी पावडर आहे ती कमी, त्याची पॉवर जी आहे त्याची पॉवर कमी पडते आणि त्यामुळं परफेक्ट आपल्याला कलर येत नाही. त्यामुळं परत एकदा सांगते, जो पण तुम्ही शॅम्पू वापरताय थोडासा माइल्ड शॅम्पू वापरा. नाही नसेल तुम्हाला कळत तर लहान मुलांचे जे शॅम्पू असतात तो शॅम्पू तुम्ही यूज करू शकता. आता इथं मला वाटिकासुद्धा थोडासा आहे माइल्ड, पण माझ्याकडे तोच अवेलेबल आहे सध्या, त्यामुळे मी माइल्ड शॅम्पू हा जो आहे वाटिका शॅम्पू तो यामध्ये ॲड केलेला आहे. आता गरजेनुसार इथं शॅम्पू ॲड करायचा आहे. याची जी कन्सिस्टन्सी आहे खूप जास्त घट्ट पण नको आणि खूप जास्त पातळ पण नको. मी तुम्हाला दाखवते. आता दुसरा शॅम्पू पण मी घेतलेला आहे, तर दुसऱ्या शॅम्पूचं पाऊचसुद्धा मी पूर्ण घातलेला आहे आणि हे एवढं पुरेसं असेल. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिट याला ठेवून टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठी याला ठेवून टाकायचं आहे. आणि 2 मिनिटानंतर याला कसं वापरायचं, काय वापरायचं ते सांगते. बघा याचा कलर एकदम काळा कुट्ट आलेला आहे आणि हा कलर जर आपण एक 5 मिनिट हातावरती जरी ठेवलं ना तर याचा कलर जो आहे तो आपल्या हाताला सुद्धा लागतो. तर बघा इथं या पद्धतीनं आपली ही पेस्ट जी आहे ती तयार आहे. आणि आता काय करायचं आहे बघा, केस जे आहेत त्यांना केसांना तेल नको असतं. हे लावायच्या अगोदर जर केसांना तेल असेल तर मग कलर जो आहे तो परफेक्ट येणार नाही. त्यामुळं आपण काय करू शकतो, केसांना जेव्हा तेल नसेल तेव्हा हे लावू शकतो आणि तेव्हाच लावलेलं मी तर सांगेन की योग्य असणार आहे. हे बघा आता हातावर जर जेव्हा आपण हे घेतो तेव्हा एकदम स्मूथ पेस्ट लागली पाहिजे. जर मोठाड असेल तरीसुद्धा कलर येत नाही ताईंनो, त्यामुळे एकदम स्मूथ पेस्ट जे असते, आपलं गव्हाचं पीठ जे असतं त्या पद्धतीनं हे वाटलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर मग कलर जो आहे तो परफेक्ट आपल्याला येतो. तर बघा केसांना तेल नको आहे, तेल जर असेल तर याचा कलर येत नाही. मी परत परत रिपीट करते जेणेकरून ताईंना लक्षात यावं की कलर जर आला नाही तर का आला नाही याची कारणंसुद्धा तुम्हाला लक्षात आली पाहिजेत. म्हणून मी हे परत परत तुम्हाला सांगते, केसांना तेल नको आहे, तेल नसताना हे लावायचं आहे, केसांना व्यवस्थित कोट करायचं आहे, मुळांनासुद्धा लावायचं आहे केसांच्या, आणि शेंड्याला वगैरे नाही लागलं तरी चालेल, पण शक्यतो केसांच्या मुळांना लावायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जवळपास हे जे मिश्रण आपण केसांना लावलेलं आहे ते साधारणतः आपल्याला 15 मिनिट केसांनाच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही नॉर्मल पाण्याने केस धुवून काढायचे आहेत. आता परत डबल शॅम्पू लावायची आवश्यकताच नाही आहे, कारण की ऑलरेडी यामध्ये शॅम्पू आहे. आणि मेहंदी ज्या पद्धतीने लावतो जिथं जिथं आपले पांढरे केस आहेत तिथं लावायचं आणि केस नॉर्मल पाण्याने धुवून टाकायचे. आता बघा साधारणतः 15 ते 20 मिनिट आपल्याला हे केसांना ठेवायचं आहे. 15 मिनिटांमध्ये होऊन जातं, पण एकेकांचे केस जे आहेत ते राठ असतात, जाड असतात, त्यांच्यासाठी मी 20 मिनिट सांगते. आणि त्यानंतर तुम्ही काय करू शकता, केस धुवून टाकू शकता. पहिल्या वॉशमध्येच तुम्हाला रिझल्ट मिळतो, पहिल्या वॉशमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळतो, मी परत परत सांगते. आणि जर मिळाला नाहीच तर मग तुम्ही सेकंड ट्राय करू शकता, दुसऱ्यांदा जर तुमच्या केसांच्या मुळांना खूप जास्त केमिकलचा मारा झाला असेल तर तुम्ही परत दुसऱ्यांदा ट्राय करू शकता आणि तिसऱ्यांदा ट्राय करू शकता आणि परत एकदा याचा कलर यायला लागला की मग एका वापरामध्ये याचा कलर यायला लागतो, हे मात्र नक्की. अशा पद्धतीने याला तुम्ही वापरू शकता. आणि ही जी पेस्ट आहे आपली बनवायला पण खूप सोपी, वेळसुद्धा खूप कमी लागतो आणि रिझल्टसुद्धा नक्की मिळतो. तर बघा अशा पद्धतीने वापरायचा आहे. आणि आता हा किती काळ टिकतो रिझल्ट हा सुद्धा प्रश्न मला येणार आहे नक्की. तर बघा ताईंनो, सेकंड शॅम्पू म्हणजे एकदा वॉश केल्यानंतर तुम्ही सेकंड शॅम्पू जोपर्यंत करत नाही तोपर्यंत याचा रिझल्ट तुमच्या केसांवरती राहतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही याचा वापर करू शकता. इन्स्टंट हा डाय जो आहे तो तयार झालेला आहे आणि याचा वापर तुम्ही नियमित जर करायला लागला तर तुमचे केस जे आहेत ते नियमित काळे राहण्यासाठी सुद्धा मदत होते. आता हे कोण कोण वापरू शकतं? लहान मुलं म्हणजे ज्यांचे केस म्हणजे अगोदरच वयाच्या अगोदरच पांढरे झालेले आहेत ती लोकंसुद्धा वापरू शकतात, प्रौढ लोकंसुद्धा वापरू शकतात आणि म्हातारी लोकंसुद्धा वापरू शकतात, वयस्कर लोकंसुद्धा याचा वापर करू शकतात. रिझल्ट मिळतो पण रिझल्ट जास्त दिवस टिकत नाही एवढं मात्र नक्की. तर आशा करते तुम्ही हा डाय जो आहे तो नक्की वापराल आणि रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की सांगाल. आणि आपली परत भेट होणारच आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.